आणि बाजूस मांडवाच्या बाजून दोरी धरून कासरा आणि मारुतरायाची वरनं एंट्री झाली. हा अशी हा हे वाजव रे ताम ताम बिदम बिदम ताम बिदम बिदम ताम बिदम बिदम. आला मारुतराय आला. सीतामाई आपली कशी पदर बिदर घेऊन खाली बसतील ना, बोलायचं नाही ना कोणाबरोबर. अशोकवनात रावणाने सांगितलेलं बोलायचं नाही. आणि मारुतराय आला एवढे वर उंचीवर आणि दोरीची जो गाठ सुटली, गाठ सुटली. मारुतरायाच्या ह्या लावले ना पुढं, नेमकं गेला नवरा, सगळं गेलं. मग धाडकर सीतामाईच्या समोरच पडलं. मारुतराया पदर आपला वर केला ना, तिथंच होता. आणि डायलॉग ना, कसे आहेत माझे श्रीराम, असं सीतामाईने विचारायचं ना असं. मग आवाज आल्यावर बोलली, आता म्हणून पडलं तर पडलं, बोलतो कसे आहेत माझे श्रीराम. मारुतराय उठला, तुझा श्रीराम सांगतो ग, पण दोरी कोणी सोडला तो मी बघतो. हे सगळं आपलं, हे सगळं कला आपला, दैवतांचा मान.